विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बांगलादेश जो आपल्या शेजारील देश आहे, या देशामध्ये झालेली प्रतिक्रांती आणि या प्रतिक्रांतीमध्ये घडलेल्या घटना घडामोडी, सर्वप्रथम आपण त्या घटना घडामोडी समजून घेऊ आणि आणि त्यानंतर आपण त्यावर ती घटना घडामोडीच्या आधारावरच त्या प्रतिक्रांतीचं स्वरूप कसं होतं, त्या घटना कशा घडल्या याबद्दलसुद्धा सविस्तर माहिती पाहणार आहोत. जो घटनाक्रम आहे तो म्हणजे पाच जून दोन हजार चोवीस, जो बांगलादेशातील स्वातंत्र्य सैनिक आणि त्यांचे नातेवाईक यांच्यासाठी छप्पन टक्के कोटा देण्याचा उच्च न्यायालयाने मान्यता दिली आणि या निर्णयाला जनतेकडून विरोध व्हायला सुरुवात झाला. ही मर्यादा त्या अगोदर तीस टक्के होती आणि ती वाढवली गेली. यामुळे जनतेमध्ये असंतोष पसरला. त्यानंतर एक जुलै विद्यापीठातील विद्यार्थ्यांनी नाकेबंदी सुरू केली आणि जनतेमध्ये असंतोष निर्माण व्हायला सुरुवात झाला. रस्ते असतील, रेल्वे असतील, रेल्वे वाहतूक असेल, हे रोखून धरण्याचं काम त्यांनी सुरुवात केलं. सार्वजनिक क्षेत्रातील नोकरीसाठी ज्या कोटा प्रणालीमध्ये सुधारणा करण्याची त्यांनी मागणी केली आणि ही जनतेची मागणी असल्यामुळे सत्ताधारी आवामी लीगच्या नेत्याकडून याबाबतची मागणी म्हणजेच तत्कालीन स्थितीमध्ये शेख हसीना यांनी विद्यार्थ्यांना सांगितलं की जे न्यायालयाने निर्णय दिलेला आहे तो योग्य आहे आणि त्यापुढे जाऊन विद्यार्थ्यांना त्यांनी सूचित केलं की विद्यार्थ्यांनी या बाबीमध्ये वेळ न घालता आपल्या कामाकडे, आपल्या अभ्यासाकडे लक्ष द्यावे अशा प्रकारचं विधान केलं. आणि असे विधान केल्यानंतर शेख हसीना यांच्या विरुद्ध विद्यार्थी असतील किंवा सुशिक्षित वर्ग असेल यांनी त्यांना रा त्यांची या राजीनाम्याची मागणी करायला सुरुवात केली. आणि हे आंदोलन पुढे म्हणजेच बारा जुलै आंदोलनाला हिंसक वळण लागलं आणि हे वळण म्हणजे आंदोलनाच्या जे स्वरूप आहे, रास्ता रोको, दुकानं बंद करणे, गाड्या जाळणे अशा स्वरूपाचं होण्यास प्रारंभ झाला. पुढे जाऊन चौदा जुलै ज्या कालखंडामध्ये शेख हसीना यांनी आपल्या देशामध्ये चालत असणाऱ्या ह्या रास्ता रोको असेल किंवा हिंसक प्रवृत्तीचं जे आंदोलन आहे, या आंदोलनाला एक शब्द वापरला तो म्हणजे रजाकार. आणि हा रजाकार शब्द शेख हसीना यांनी आंदोलनकर्त्यांसाठी वापरला.
आणि तीच बाब म्हणजे आंदोलनकर्त्यांनी त्याच रजाकार या शब्दाला आम्ही रजाकार तर तुम्ही हुकुमशहा अशा प्रकारची घोषणा द्यायला सुरुवात केली आणि हे आंदोलन चिघळायला सुरुवात झाली. त्यानंतर सोळा जुलै ज्या ढाका बांगलादेशाची जी राजधानीचं शहर आहे त्या ठिकाणी निदर्शन करायला सुरुवात झालं आणि जे काही सरकार आणि हे सरकारचा राजीनामा आणि हे सरकार हुकुमशाहीच्या दिशेने वाटचाल करत आहे अशा प्रकारची आंदोलनाचं स्वरूप वाढण्यास सुरुवात झालं. या ठिकाणी सहा जणांचा मृत्यू झाला सर्वप्रथम आणि हिंसाचार वाढण्यास प्रारंभ झाला. शेख हसीना यांनी अशा या परिस्थितीवर ताबा मिळवण्यासाठी बांगलादेशातील शाळा आणि विद्यापीठात विद्यापीठ काही काळासाठी बंद केल्या आणि या बंद झालेल्या स्वरूपामुळे विद्यार्थ्याची भूमिका ही आक्रमक स्वरूपात निर्माण झाली. पुढे जाऊन अठरा जुलै शेख हसीना यांनी तत्कालीन स्थितीमध्ये विद्यार्थ्यांना शांततेचं आवाहन केलं आणि आवाहन केल्यानंतर सुद्धा विद्यार्थी त्या काळामध्ये राजीनाम्याची मागणी करत होते. काही सरकारी इमारती असतील, त्याचबरोबर टेलिफोन ऑफिस असतील, या या ठिकाणी जाळपोळ करण्यास आंदोलकांनी सुरुवात केली. इंटरनेट सेवा तर अशा परिस्थितीमध्ये बांगलादेशच्या सरकारने, शेख हसीना यांच्या सरकारने इंटरनेट सेवा बंद केली, शहरामध्ये संचारबंदी केली, अनेक ठिकाणी चकमकी सुरू झाल्या आणि आज अशाच या चकमकीमध्ये जवळपास बत्तीस लोक मृत्युमुखी पाहू लागले. अशा या घटना सतत घडण्यास प्रारंभ झाला. पुढे चालून एकोणीस जुलैला देशभरातील आंदोलने ही अधिक तीव्र हो झाली आणि ह्या आंदोलनाचा परिणाम म्हणजे जवळपास साठहून अधिक लोकांचा मृत्यू झाला. आणि हे आंदोलन आता एक राजकीय सत्ता असेल किंवा आंदोलन आरक्षणाच्या पुढे जाऊन राजकीय स्वरूप धारण करायला सुरुवात केलं. बांगलादेशाच्या सर्वोच्च न्यायालयाने या आंदोलनाचं स्वरूप पाहून या प्रकरणाचा पुन्हा विचार केला आणि नोकऱ्यामध्ये, सरकारी नोकऱ्यामध्ये जे वाढीव आरक्षण देण्याचा निर्णय होता तो रद्दबात ठरला. केवळ सात टक्के कोटा लागू केला. तरी पण आंदोलक या निर्णयाला त्यांनी मान्य केलं पण समाधानी नव्हते, कारण हे आंदोलन म्हणजे एक शेख हसीना यांच्या सरकार आणि या सरकाराविरुद्धचं आंदोलन स्वरूप पुढे धारण करू लागलं आणि याला विरोधी पक्षसुद्धा कारणीभूत ठरले गेले. पुढे सव्वीस जुलै आंदोलनाशी काही संबंधित काही लोकांना पोलिसांनी पकडलं आणि त्यांना तुरुंगात टाकलं. आणि त्या तुरुंगात टाकलेल्या ज्या लोकांची परिस ज्या लोकांना टाकलं गेलं यांच्या यांच्या सुटकेसाठी मागणी होऊ लागली. पुढे चालून चार ऑगस्ट आंदोलनाकडून असहकार आंदोलन सुरू झालं. लाखो लोक पुन्हा सरकारी समर्थकाशी भिडले. म्हणजे परिणामी जवळपास चौदा पोलीस अधिकारी सह अडुसष्ट लोकांचा मृत्यू झाला. अशा या घटनेमुळं त्यानंतर माजी लष्कर प्रमुख आहेत जनरल इक्बाल करीम आणि यांनी सरकारला सैन्य मागे घेण्याचं आव्हान केलं, कारण जनतेचा आक्रोश वाढत चालला होता. आणि सध्याचे लष्कर प्रमुख वकेर उज इमान ज झमान नावाचे यांनी लष्कर हे नेहमीच जनतेच्या पाठीशी आहे आणि सरकार जरी हुकुमशहाच्या दिशेने जात असेल तरी लष्कर जनतेच्या पाठीशी आहे अशा प्रकारचं विधान केलं. आणि शेवटी शेख हसीना यांना तत्कालीन स्थितीमध्ये आपलं सरकार आणि त्यांच्या सरकार म्हणजे ज्या राष्ट्रपती पदा ज्या आपल्या सत्तेचा राजीनामासुद्धा द्यावा लागला. सर्वाधिक काळ सत्ता उपभोगणाऱ्या आयर्न लेडी म्हणून ज्या शेख हसीनाना हसीना यांना ओळखलं जातं, या शेख हसीनांना देश सोडून बाहेर पडावं लागलं. आता ह्या आवामी लीग जो पक्ष आहे या आवामी लीगबद्दल माहिती सांगत असताना सर्वाधिक काळ सत्तेत राहणारी स्त्री म्हणून आयर्न लेडी ही हे शेख हसीनाला ओळखलं जातं. आता या शेख हसीनांच्या राजकीय पार्श्वभूमी पाहत असताना त्यांच्या कालखंडाचा जर विचार करता बांगलादेशमध्ये स सलग चार वेळा म्हणजेच एकूण पाच वेळा त्यांनी यशस्वी कारकीर्द त्यांनी सांभाळली. त्यामध्ये बांगलादेशमध्ये कायदा सुव्यवस्था निर्माण करण्याचं कामसुद्धा त्यांनी केलेलं आहे. मात्र त्यांची वाटचाल ही हुकुमशाही प्रवृत्तीकडे जात आहे अशा स्वरूपाचे आरोप त्यांच्यावर होत होते. प्रचंड लोकप्रियता जोरावर त्यांनी जवळपास पंधरा वर्ष बांगलादेशात सत्तेत राहून जनते जनतेचे जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न केला. अशा या आयर्न लेडीला शेवटच्या कालखंडामध्ये हुकुमशहाची किंवा हुकुमशाही प्रवृत्तीकडे वाटचाल करत आहे अशा प्रकारचे विधान होण्याचे अनेक कारणंसुद्धा आहेत. आता सुरुवातीचा कालखंड जर विचार करता तरुण वयामध्ये राजकारणात प्रवेश केलेल्या ह्या बांगलादेशच्या आयर्न लेडी यांचा यांना राजकीय वारसा लाभलेला आहे. ज्या बांगलादेश बांगलादेशाचे संस्थापक म्हणून ओळखले जातात शेख मुजीबुर रहमान यांची कन्या म्हणजेच शेख हसीना होय आणि यांचा जन्म एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये झालेला होता आणि ढाका विद्यापीठामध्ये त्यांचं पूर्ण शिक्षण झालं होतं.
बांगलादेश आणि बांगला बांगलादेशाची जी स्थापना आहे ती म्हणजे एकोणीसशे एकाहत्तरच्या कालखंडामध्ये आणि शेख रहमान यांची भूमिका महत्त्वपूर्ण राहिलेली आहे. एकोणीसशे एकाहत्तरला स्वतंत्र बांगलादेशाची निर्मिती झाल्यानंतर शेख रहमान पहिले पंतप्रधान बनले. त्यानंतर एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये रहमान आणि त्यांची पत्नी आणि तीन मुलाची हत्या लष्कराच्या एका अधिकाऱ्याने केली आणि त्यानंतर वयाच्या तेवीसव्या वर्षी शेख हसीना म्हणजे शेख हसीना या बांगलादेश सोडून बाहेर होत्या, त्यामुळे ते वाचल्या आणि पुन्हा वयाच्या तेवीसव्या वर्षी त्या राजकारणामध्ये सक्रिय झाल्या आणि त्यांचा पक्ष म्हणजे आवामी लीग आणि आवामी लीग या पक्षाच्या प्रमुखपदी त्यांची निवड करण्यात आली. एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या कालखंडामध्ये बांगलादेशात त्या परतल्या आणि बांगलादेशमध्ये परतल्यानंतर ज्या आपल्या वड वडिलांचा वारसा होता तो वारसा सांभाळत त्यांनी राजकारणामध्ये सक्रिय सहभाग घेतला. निवडणुकीमध्ये सहभाग घेतल्यानंतर एकोणीसशे एकोणीसमध्ये बांगलादेशात आवामी लीग यांच्या माध्यमातून त्यांनी निवडणुका लढवल्या. सर्वप्रथम त्यांचा पराभव झाला. त्यानंतर एकोणीसशे शहाण्णवमध्ये सार्वत्रिक निवडणुकीमध्ये शेख हसीना या पंतप्रधानपद त्यांनी मिळवलं. त्यानंतर असा हा घटनाक्रम चालू असताना दोन हा दोन हजार एकमध्ये पुन्हा त्यांचा पराभव झाला. त्यानंतर दोन हजार आठमध्ये झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये शेख हसीना यांनी विजय मिळवला. त्यानंतर सर्व निवडणुकामध्ये शेख हसीना यांचा मिळ विजय मिळवत गेला. जवळपास पाच वेळा राजसत्तेमध्ये म्हणजेच बांगलादेशची पूर्ण जबाबदारी त्यांनी सांभाळण्यास सुरुवात केली. त्यांचा प्रमुख विरोधक असणारे म्हणजे दोन हजार तेरामध्ये बांगलादेशातील प्रमुख विरोधी पक्ष असलेला बांगलादेश नॅशनल नॅशनलिस्ट जो पक्ष आहे आणि त्या पक्षाशी निगडीत असणाऱ्या जमाती इस्लाम या संघटनेवर त्यांनी निवडणुकीवरच बहिष्कार टाकला आणि ही सुद्धा घटना बांगलादेशाच्या जो आजची प्रतिक्रांती झाली या प्रतिक्रांतीसाठी जबाबदार भाग म्हणून ओळखला जातो. ज्या बांगलादेशामध्ये प्रतिक्रांती म्हणजेच उठाव आंदोलन जे विद्यार्थी असतील, मध्यमवर्गीय असतील किंवा सर्व स्तरातून होण्यास प्रारंभ झाला, याची कारणे अनेक प्रकारची आहेत. फक्त आरक्षण हा एक मुद्दा तत्कालीन स्थितीमध्ये मांडला गेला. त्याचबरोबर त्या कालखंडामध्ये बांगलादेशमधील जे अर्थशास्त्र व नोबेल पुरस्कार विजेते मोहम्मद युनुस यांना सुद्धा तुरुंगात टाकलं होतं. जे बांगलादेशमध्ये ग्रामीण भागामध्ये जी ग्रामीण बँक आहे, या बँकेच्या माध्यमातून सामान्य लोकांना एक प्रोत्साहन देण्यासाठी, त्याचबरोबर त्यांची आर्थिक बाब स सदृढ बनवण्याचं काम ते करत आहेत. अशा विद्वान लोकांना सुद्धा काही कारणास्तव किंवा त्यांच्यावर आरोप टाकून त्यांना तुरुंगात टाकलं गेलं आणि ही घटना म्हणजे हुकुमशाहीच्या प्रवृत्तीकडे जात आहे अशा प्रकारची बाब त्या काळामध्ये निर्माण झालेली होती. बांगलादेशमध्ये जी प्रतिक्रांती झाली यावर अनेक विचारमंथन केले जातात. त्यापैकी एक म्हणजे बांगलादेशमध्ये जे आरक्षणाचा मुद्दा आहे, तीस टक्क्यावरून जवळपास पासष्ट टक्क्यापर्यंत जो मुद्दा गेला तो एक कारण ठरलं गेलं. पुढे सर्वोच्च न्यायालयाने ते प्रकरण म्हणजे रद्द केलं, तरी पण विद्यार्थी आंदोलक आक्रमक झाले. त्याचं कारणही विशेष होतं. तर शेख हसीना यांनी एक हाती सत्ता सांभाळण्यास सुरुवात केली होती आणि या सत्तेमुळे तत्कालीन स्थितीमध्ये चार ऑगस्ट हा ब्लॅक संडे म्हणून बांगलादेशामधल्या लोकांनी निदर्शन करायला सुरुवात केलं आणि ह्या आंदोलनाचं स्वरूप जर पाहता साडेतीनशे लोक यामध्ये जखमी झाले किंवा साडेतीन सॉरी साडेतीनशे लोक मृत्यू पावले आहेत. आता शेख हसीना यांची कारकीर्द जरी हुकुमशाहीच्या प्रवृत्तीकडे असेल किंवा साम त्या ठिकाणच्या जनतेला वाटत असेल, तर शेख हसीना यांनी लोकशाहीच्या मार्गाने आपल्या राजसत्तेला म्हणजे बांगलादेशी सरकारला विकासाकडे नेऊ घेऊन गेल्या घेऊन गेलेले आढळून येते. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये जेव्हा बांगलादेश स्वतंत्र झाला आणि त्यावेळेस बांगलादेशाची सत्ता ही लष्करी राजवटीमध्ये स्वरूपात होती, पण पुढे जाऊन त्या लष्करी बांगलादेशाचं स्वरूप पुन्हा लोकशाहीच्या मार्गावर होण्यास प्रारंभ झालं आणि तीच बाब म्हणजे बांगलादेशमध्ये वस्त्रोद्योग असतील किंवा अन्य उद्योग असतील यामध्ये वाढ होऊन आर्थिक समृद्धी निर्माण होण्यास प्रारंभ झाला. आता ह्या बांगलादेशच्या प्रतिक्रांतीनंतर ज्या त्या ठिकाणच्या लोकांनी भारत जे काही अर्थशास्त्र व नोबेल पुरस्कार विजेते मोहम्मद युनुस यांना प्रमुख म्हणून नेमलं आणि आज ती क्रांती किंवा आज तो देश चालत आहे. पण या सर्व घटना घडामोडीचा जर विचार करता जी प्रतिक्रांती झालेली आहे, या प्रतिक्रांतीला पुढे जाऊन ज्या विरोधी पक्षांनी एक आंदोलनाचं स्वरूप दिलं त्यामुळे अनेक दहशतवादी संघटना किंवा अनेक ज्या आंदोलक हिंसक प्रवृत्तीचं स्वरूप धारण करणाऱ्या ज्या प्रवृत्ती आहेत त्यांनी तत्कालीन स्थितीमध्ये यामध्ये एक आंदोलनाची सक्रिय भूमिका घेतली. म्हणून बांगलादेशामधली जी प्रतिक्रांती आहे हे एक हिंसक स्वरूप प्राप्त झालं. म्हणजे पंधरा वर्ष सत्ता भोगणाऱ्या या आयर्न लेडींना जो बांगलादेश सोडून भारतामध्ये वास्तव्य करावं लागलं किंवा आश्रय घ्यावा लागला, ही मोठी शोकांतिका आहे. बांगलादेशातील जी प्रतिक्रांती आहे ही प्रतिक्रांतीमध्ये त्या कालखंडामधली एक म्हणजे आजच्या स्थितीमधल्या जे काय आर्थिक आहे, सामाजिक आहे किंवा आरक्षणाचा मुद्दा आहे, या मुद्द्याच्या आधारे झालेली प्रतिक्रांती म्हणजे एक उठाव किंवा सामान्य जनमानसांमध्ये झालेला जे आंदोलन, हे आंदोलन म्हणजे बांगलादेशच्या प्रति सरकारचं एक प्रतीक म्हणून ओळखलं जातं. आणि यामुळेच बांगलादेशामधली जी प्रतिक्रांती आहे ती प्रतिक्रांती म्हणजे आजच्या सद्यस्थितीमधला एक उठाव आंदोलन, सर्वप्रथम असहकार असणारा आंदोलन पुढे एक सक्रिय आणि हिंसक प्रवृत्तीचं आंदोलनाचं आंदोलनाचं स्वरूप निर्माण होत आहे आणि झालेलं आहे. आणि याच स्वरूपामुळे बांगलादेशामध्ये प्रतिक्रांती ही झालेली आहे. तर आपण आज आपण बांगलादेशातील जी प्रतिक्रांती आणि त्या ठिकाणची जी काही वास्तविक परिस्थिती आणि त्या ठिकाणच्या झालेल्या घटना घडामोडी यावर थोडक्यात आढावा घेतलेला आहोत.